श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या वार शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे देवदीपावली. तर आपल्याला उद्याच्या दिवशी एक दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे, कारण margshirsh महिन्याची सुरुवात झाली की त्यानंतर प्रतिपदा तिथीला जो दिवस साजरा केला जातो त्यालाच देवदीपावली असं देखील म्हटलं जातं, ज्याला मोठी दिवाळी या नावाने सुद्धा ओळखलं जातं. हा उत्सव विशेषतः कोकण भागात साजरा केला जातो, साजरा होतो आणि या दिवशी खंडोबाच्या देवळात दीपोत्सव असतो. यामागे कार्तिक महिन्यात विष्णुदेव झोपलेले असतात. चातुर्मास संपल्यानंतर देवी देवतांचे स्मरण करण्याच्या हेतूने हा दिवस साजरा केला जातो. margshirsh महिन्याचा पहिला दिवस म्हणजे प्रतिपदा ही देवदीपावली म्हणून साजरी केली जाते. तर बघा, उद्या उद्या असणार आहे वार एकवीस नोव्हेंबर. या दिवशी आपल्याला देवदीपावली हा सण जो आहे तर तो साजरा करायचा आहे. आणि बघा काय होतं ना की अश्विन महिन्यामध्ये ज्या वेळेस आपण दिवाळीचा म्हणजेच लक्ष्मीपूजनाचा दिवस साजरा करतो त्या दिवशी काहीला काय काही कारणास्तव सूतक असेल, मासिक धर्म असेल, कारणामुळे काय होतं की आपल्याला लक्ष्मीपूजन करणं शक्य होत नाही. मग अशा वेळी त्यामुळे देव दीपावलीच्या दिवशी आपल्याला जे अश्विन महिन्यामध्ये अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन राहिलेलं असतं तर ते आपण या दिवशी देव दीपावलीच्या दिवशी केलं तरीही माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. या दिवशी भक्तांना माता लक्ष्मी माता लक्ष्मीची कृपा आणि ऐश्वर्य प्राप्त होतं असं देखील म्हटलं जातं. या दिवशी स्नानाला, दानाला आणि उपवासाला खास विशेष अतिशय महत्त्व आहे. या दिवशी देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त करून घेण्यासाठी असेच काही प्रभावशाली उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि हा जर एक प्रभावी उपाय तुम्ही या दिवशी केला तर नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्व ज्या काही अडचणी आहेत, अडथळे आहेत, दुःख आहे तर त्या दूर होताना नक्कीच दिसून येईल. माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी आपल्याला घरामध्ये काही अतिशय अत्यंत प्रभावशाली असे उपाय आणि सेवा देखील करायची आहे. आता कोणत्या सेवा करायच्या आहे, कोणते उपाय करायचे आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्याला अशा सेवा ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र पठण करायचं आहे, विष्णू गायत्री मंत्र पठण करायचं आहे, कनकधारा स्तोत्रम पठण करायचं आहे, त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकम, श्री सुक्तम या सर्व स्तोत्रांचं मंत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला सर्वात जास्त प्रिय काय असते ते म्हणजे भगवान विष्णू देवांची केलेली सेवा. सेवा देवी लक्ष्मी या त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णू देवांची खूप जास्त प्रमाणात सेवा केली जाते. एक वेळेस तुम्ही माता लक्ष्मीची सेवा जी आहे तर ती कमी केली तरी दे चालणार आहे, परंतु भगवान विष्णू देवांची सेवा जी आहे तर ती दररोज आपल्याकडून झालीच पाहिजे घरामध्ये. त्यामुळे घरामध्ये एकदा तरी विष्णू सहस्रनामाचं पठण जे आहे तर ते आपल्याला आवर्जून करायचं आहे. विष्णू सहस्रनाम जर पठण करणं शक्य नसेल तर मग तुम्ही श्रवण केलं तरी सुद्धा चालेल. आता बघा, आपल्याला हा जो उपाय आहे तर तो देव दीपावलीच्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर शत्रू तुमच्या घरी येऊन माफी मागेल. सात पिढ्यांचं जे काय दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ती संपेल आणि अखंड लक्ष्मी घरामध्ये नांदेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय क-, कशा पद्धतीने करायचा आहे समोर मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, त्यामुळे जेणेकरून तुम्हाला त्याची माहिती जी आहे तर ती पूर्ण मिळेल. आपण का-, काय होतं जीवनामध्ये खूप कष्ट मेहनत करत असतो, पण तरीही त्या कष्टाचं मेहनतीचं फळ जर आपल्याला म्हणावं तसं मिळत नसेल का किंवा घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो टिकून राहत नसेल, त्याचबरोबर ग-, घरामध्ये सतत अडचणी, अडथळे, आजारपण यामध्ये पैसे जे आहेत तर ते आपले खर्च होऊन जात असेल, म्हणजेच काय तर माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नाहीये, खूप कष्ट करून सुद्धा योग्य प्रमाणामध्ये पैसा हा घरामध्ये येत नसेल, त्याचबरोबर सतत घरामध्ये वादविवाद, भांडणे, कलह हे जर होत असेल, तसेच आपल्याला पती पत्नीमध्ये वादविवाद, भांडण होताना दिसतात किंवा मग मुलं जे आहेत तर ते आई वडिलांचं म्हणणं जे आहे तर ते ऐकत नाही, त्यांच्यामध्ये सुद्धा दुरावा तयार झालेला आहे. आणि याच आपल्या ज्या काही अनेक समस्या आहेत ना तर त्या सर्व समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा जो एक प्रभावी उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. बघा, आपल्याला आपल्या घरामध्ये उद्या चुकूनही भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. घरामध्ये उद्या चुकूनही नॉनव्हेज सेवन करू नका. त्याचबरोबर घरामध्ये एक सकारात्मक वातावरण ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण व पृथ्वी उद्या पृथ्वी तलावरती जे लक्ष्मी तत्व असणार आहे तर ते इतर दिवसांच्या पेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय स्वरूपात असणार आहे. कारण की असं म्हटलं म्हणतात की देव दीपावलीचा हा दि-, जो दिवस असतो तर तो सर्वात महत्त्वाचा आणि शुभ दिवस, तितकाच मोठा दिवस मानला जातो. या दिवशी तुम्ही जे काय उपाय करता किंवा सेवा करता त्याचं खूप चांगलं फळ जे आहे तर ते कितीतरी अधिक पटीने आपल्याला लवकर मिळत असतं.
त्यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. आपल्याला उपाय काय करायचा आहे तर आपल्याला एक दिवा जो आहे तर तो उद्या लावायचा आहे. लक्ष्मीला दिवा हा खूप जास्त आकर्षित करत असतो आणि दिवा लावल्यामुळे जसं आपल्या जीवनातील अंधार जो आहे तर तो दूर होतो, त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जाणवते. दिवा हा आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो. त्याचबरोबर दिवा लावल्यामुळे दिवा हा आपल्यामधील आणि परमेश्वरामधील एक माध्यम बनतो की आपल्या मनामध्ये जे काय भाव चालू आहे, जे काय विचार चालू आहे तर ते प्र-, परमेश्वरापर्यंत पोहोचवण्याचं या पृथ्वीवरती जी काय ऊर्जा असते तर ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा जो आहे तर तो करत असतो. त्यामुळेच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उद्या म्हणजेच दीपा देव दीपावलीच्या दिवशी करायचा आहे. यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून स्नान करायचं आहे. कारण बघा, शुक्रवार आणि देव दीपावली हा एकत्र दिवस आल्यामुळे आपल्याला खूप चांगला याचा फायदा जो आहे तर तो होणार आहे. कारण शुक्रवार हा दिवस माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत प्रिय असतो. त्याचबरोबर देवी लक्ष्मीचा शुक्रवार म्हणून मानला जातो. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर आपली रोजची जी काय घरातील देवपूजा असेल तर ती करून घ्यायची. आता हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला सकाळी एकतर दहा किंवा अकरा वाजेच्या अगोदर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण की सकाळची जी ऊर्जा असते तर ती ऊर्जा एक सकारात्मक असते. त्या वेळेमध्ये आपण जे काही उपाय करतो, सेवा करतो तर त्याचंच खूप चांगले लाभ जे आहेत तर ते आपल्याला मिळत असतात. त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य असेल तर सकाळी करा, नाही शक्य झालं तर मग जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय केला तरी चालणार आहे. फक्त घरामध्ये पिरियड्स असेल, सूतक असेल तर मग तुम्हाला हा उपाय करायचा नाहीये, कारण आपल्याला आपल्या देवघरासमोर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता यासाठी तुम्हाला स-, काय करायचं आहे बघा, सर्वात प्रथम देवघरामध्ये पहिला आपला जो दिवा रोजचा असतो तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक स्वच्छ तांब्याचं किंवा पितळाचं आपल्याला ताट घ्यायचं आहे, तामण घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडेसे आपल्याला पांढरे तांदूळ जे आहेत, अखंड तांदूळ तर ते टाकून घ्यायचे. त्या तांदूळावरती एक छोटासा तांब्याचा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. इथे जर शक्य असेल तुम्हाला तांब्याचा दिवा ठेवा, जर तांब्याचा दिवा तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही मातीची पंती ठेवली तरी देखील चालणार आहे. तर बघा, तांब्याचा दिवा ठेवा. दिव्यात फक्त आपल्याला गाईचं तूप जे आहे तर ते घालायचं आहे. गाईचं तूप हे माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत खूप प्रिय असतं आणि गाईचं तूप ज्या वेळेस आपण लावतो, घालतो दिव्यामध्ये, त्या दिव्यामध्ये त्यावेळी माता लक्ष्मी आपल्यावरती वरती प्रसन्न होते, आपल्याकडे खूप जास्त प्रमाणात लवकर आकर्षित होत असते. आणि त्यात एक कापसाची वात जी आहे तर ती उत्तरेकडे म्हणजेच उत्तर दिशेला तो तोंड केलेली असेल. उत्तर दिशा ही धन समृद्धीची दिशा मानली जाते. त्यानंतर त्या दिव्यामध्ये एक दाणा तुम्हाला चणा डाळीचा, हरभरा डाळीचा जो आहे तर तो टाकायचा आहे. बघा, तर त्याच्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर या चणा डाळीला म्हणतात शत्रुनाशक कोण, यामुळे मानसिक आणि बाह्य अडचणी कमी होतात असं देखील मानलं जातं. दिवा लावताना एक मंत्र मनात शांतपणे म्हणायचा आहे, तो म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र आपल्याला पठण करायचा आहे. हे मंत्र घरातील वाईट ऊर्जा शोषून घेतात असं आपल्याला आपलं शास्त्र सांगतं. दिवा लावायचा दिवा लावायचा दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं, नमस्कार करायचा, अगरबत्ती धूप ओवाळून घ्यायचा. दिवा लावल्यानंतर देवघरात हात जोडून तीस सेकंद आपल्याला प्रार्थना तीच प्रार्थना करायची आहे. माझ्या घरातील असुरक्षा, वाईट दृष्ट, शत्रूंचा नाश आणि गरिबी दारिद्र्य दूर होवो, शांती सुख शांती समृद्धी सुख प्रवेश करो अशी आपल्याला प्रार्थना करायची. आणि त्यानंतर आपल्याला हा दिवा असाच आपल्या देवघरामध्ये उत्तर दिशेला तोंड करून ठेवायचा आहे. तिथे बसून दिव्यासमोर बसून आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. एक सोळा वेळा आपल्याला श्री सुक्तम पठण करायचं आहे आणि एक वेळा हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. असा हा प्रभावी उपाय आपल्याला आवर्जून उद्याच्या दिवशी करायचा आहे. काय याचा लाभ मिळतो, काय फायदे होतात नक्की बघा. तर शत्रूचा त्रास कमी होतो, नकारात्मक ऊर्जा घराबाहेर जाते, माता लक्ष्मी आपल्या घरा घराकडे आकर्षित होते आणि दारिद्र्य, आर्थिक अडचणी हळूहळू कमी होतात, घरात शांतता आणि स्थैर्य वाढते. असा हा उपाय तुम्ही आवर्जून नक्की करून बघा. त्यानंतर दिवा शांत झाला की दिव्याखालचे तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला टेरेसवरती, गच्चीवरती पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. दिव्यामध्ये जे काही साहित्य असेल तर ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. निर्माल्यामध्ये म्हणजे तुम्ही एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये टाकू शकता किंवा जिथे कुठे पाय पडणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला दिव्यातील वात जे आहे तर ती तुम्हाला टाकायची आहे. हरभरा डाळीचा दाणा जो आहे तर तुम्ही तो पोळीमध्ये गाईला खाऊ घालू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी, देव दीपावलीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी सकाळी करा, ज्यांना नसेल शक्य त्यांनी संध्याकाळच्या वेळी म्हणजेच सहा वाजेपासून रात्री तुम्ही साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तर तो नक्कीच करू शकता. आशा करते की तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती समजली असेल. ज्यांना काही प्रश्न असतील, काही समजलं नसेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आवर्जून विचारत जावा आणि व्हिडिओला प्लीज एक लाईक आणि एक हाईप नक्की देत जावा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.